शिक्षण, प्रकाशन आणि व्यक्तिमत्व मार्गदर्शनासंबंधी उपयुक्त व्हिडिओ Vidyawarta नावाच्या यूट्यूब चॅनलवर देखील उपलब्ध आहे.
आदरणीय गरीब नवाज गझल नवाज गरीब भीमराव पांचाळ सरांचं स्वागत करावं.
गझलांचे कार्यक्रम उत्तरोत्तर दृढ करण्यात पंडि पंडितजींचा मोठा वाटा आहे. अखिल पहिल्या दोन हजार एक साली पहिल्या अखिल भारतीय ग मराठी ग सॉरी गझल संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. अतिशय आशयप्रधान गायकी त्यांची आहे आणि आता कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
स्वागतम रसिको, स्वागतम. नटेश्वराय नमः आणि रंगदेवतेला विनम्र अभिवादन करतो. इथे उपस्थित असलेल्या शंभरवे नाट्य संमेलन जे लातूरमध्ये होत आहे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं विभागीय नाट्य संमेलन आहे आणि त्यामध्ये ही जी गझल मैफिल आहे, या गझल मैफिलीमध्ये गझल नवाज पंडित भीमराव पांचाळे आणि त्यांचे आम्ही सर्व सहकारी आपलं मनापासून स्वागत करतो आहोत. खूप सुंदर योग आहे हा. मराठी माणूस आहे ना, हा कीर्तनामध्ये दंग होतो, लावणीमध्ये बेफान होतो, नृत्य नाट्यामध्ये तो समरस होतो, पण गझलमध्ये तो डुंबून जातो, डुंबतो गझलमध्ये तो. कारण गझलमध्ये गम आहे, प्रेम आहे, मोहब्बत आहे, आश आहे आणि फिरून भेटण्याची आस देखील आहे. आपण सर्व सुज्ञ आहात, त्यामुळे गझलचं व्याकरण किंवा त्याचं गारुड काय आहे त्याच्याबद्दल आपण अधिक न बोलता, गझल म्हणजे नेमकं काय आहे? गझल म्हणजे काळोखी खाण असते, गझल म्हणजे मोरपिसी रान असते, गझल एक काळोखी खाण असते, गझल म्हणजे मोरपिसी रान असते, गझल म्हणजे सळसळणारं हिरवकंच पिंपळ पान असते आणि गझल म्हणजे काळजाला भेटणारी भीमरावांची तान असते. गझल म्हणजे तिला व्यक्त करण्याचा मोका असतो. गझल म्हणजे तिला व्यक्त करण्याचा मोका असतो आणि तिनं नाही म्हटलं तर आयुष्यात धोका असतो. मग वेदना संवेदना सुरू होते. गझल अशी आहे, लावियाला चेहरा सरंग मी, हा खरा की तो खरा दुभंग मी, प्रश्न पडतो कधी कधी रंगमंचावर वावरताना अनेक व्यक्ती रेखा आपण जेव्हा साकारत असतो तेव्हा आपला चेहरा आहे का आपल्या चेहऱ्यावर मुखवटा आहे. सरळ साधं चालत असताना अनेक व्यक्ती आपल्याला भेटत असतात, तो ओळखीचा वाटतो चेहरा कधी कधी, पण असं वाटतं की मी याला पूर्णपणे ओळखतो का काय, मी चेहऱ्यावर मुखवटा चढवलेला आहे. आजच्या जगामध्ये सच्च्या माणसाला शोधावं लागतंय आणि त्या माणसाचा शोध नेमकी गझल घेते. आणि मग आमच्या इलाहीला प्रश्न पडतो, तो आपल्यासमोर आरसा धरतो आणि सांगतो, संभ्रमात आहेस का, अंदाज आरशाचा वाटे खरा असा. गेली बावन्न वर्षे ज्या गझलने रुजवात केलेली दादा, ती इलाहींची ही गझल इर्शाद.
वाचलेली ऐकलेली वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? पुस्तकातून पाहिलेली, पुस्तकातून भेटलेली माणसे गेली कुठे? रोज अत्याचार होतो, रोज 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 अत्याचार होतो, आरसा लढती का?
आरशाला भावले, आरशाला भावले माणसे गेली कुठे, माणसे गेली कुठे? ही अचानक, ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माकडे झाली कशी, झाली कशी? कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई ईसाई है, सबने इंसान न बनने की कसम खाई है. ही अचानक माणसांची माकडे झाली कशी? माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे गेली? माणसे माणसे माणसे. मॉनिटर मॉनिटर एकदम बंद झालं. माझा आवाज मॉनिटरमध्ये नाही. हॅलो हॅलो. माणसे माणसे माणसे, प्रश्न न संपणार आहे. माणसांचे चेहरे ना चेहऱ्याची माणसे, वेगळे हे गाव दिसते, वेगळी ही माणसे. माणसाच्या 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 सभ्यतेचा काळ सांगा कोणता, कोणत्या काळात बोला सभ्य होती माणसे, कोणत्या काळात बोला सभ्य होती माणसे. राक्षसांशी राक्षसांची राक्षसांशी राक्षसांची सर्व युद्धे संपली, दंगली करतात आता माणसाशी माणस. अंदाज अंदाज आरसा आरशाचा अंदाज, आरशाचा अंदाज, आरशाचा वाटे वाटे खरा असा अंदाज, अंदाज अंदाज आरशाचा वाटे खरा असावा. अंदाज आरशाचा वाटे खरा असावा आरसा वाट खरा असावा खरा असावा खरा असावा वाटे खरा असावा वाटे खरा असावा अंदाज आरसा वाटे खरा खरा असावा. बहुतेक बहुतेक माणसाचा बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा अंदाज आरशाचा वाटे खरा असावा अंदाज. पहिला शेर गझलचा. काठावरी उतरली उतरली काठावरी उतरली काठावरी उतरली. मगाशी इतकं छान केलं होतं तुम्ही बॅलन्सिंग, मगाशी खूप छान केलं होतं. आता मॉनिटरमध्ये माझाच आवाज येतो. एक दोन मिनिटं आपण नीट करू. हॅलो.
मॉनिटर आणि बाहेर पण थोडासा आवाज कमी होतोय.
माथ्यावर काठावरी उतरली, इथे नाही, स्वप्ने तहानलेली
मॉनिटरमध्ये सगळंच
तहानलेली. आता इथे काठावरी उतरली स्वप्ने तहानलेली तहान काठावरी उतरली स्वप्ने तहान. दोन मिनिट ठीक आहे, मला फक्त द्यावं नाही तर एकदम ड्राय वाटतं गाताना. स्वप्ने तहानलेली माथ्यावरी काठावरी उतरली, काठावरी उतरली, स्वप्ने तहान गेली, तहान गेली. डोळ्यात वेदनेचा वेदनेचा, डोळ्यात वेदनेचा माझ्या झरा असावा अंदाज आरशाचा, वाटे खरा खरा असावा अंदाज. क्या बात, वा. काठावरी उतरली स्वप्ने तहान झाली, डोळ्यात वेदनेचा माझ्या झरा असावा. वेदनेच्या झऱ्याची गोष्ट आहे जे इलायला सापडली. एक वेगळे शायर मानव सरदेसाई, त्यांना वेगळ्या झऱ्याचा शोध लागला. ते म्हणतात की हा एक झरा असू शकतो, तो बघा कोणता. इतके लगेच त्यांना, लगेच त्यांना येते कसे रडाया, रडाया येते कसे, रडाया येते कसे रडाया, इतके लगेच लगेच त्यांना येते कसे रडाया. डोळ्यात एक त्यांच्या, त्यांच्या डोळ्यात एक त्यांच्या हुकुमी झरा असावा अंदाज आरशाचा, वाटे खरा असावा अंदाज. हा एक वेगळा वेगळा शेर आहे, इथून परत गेला.
हा शेर इलाहीचा नाही. इलाहीच्या गझलमध्ये इतर अनेक लोकांनी आपापले शेर दिले. त्या संजय इंगळे वर्धेचा, त्याचा हा शेर फार सुंदर शेर आहे. छाती फुली तरीही, छाती फुली तरीही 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 पाठीत वार केला केला वार केला केला वार केला पाठीत वार केला. छाती फुली फुली तरी पाठीत वार केला, वार केला वार केला वार केला. छाती फुली तरीही पाठीत वार केला, वार केला पाठीत वार केला केला केला. दिलदार यार माझा माझा दिलदार यार माझा, तो लाजरा असावा अंदाज आरशाचा वाटे खरा असावा अंदाज. एक वेगळा शेर आहे, पर्यावरणाच्या दिशेने जातो आणि तो शेर आहे पुण्याच्या घनश्याम नयनाचे. तोडाल वृक्ष तोडाल वृक्ष जेव्हा, तोडाल वृक्ष जेव्हा ध्यानात हे असू द्या, ध्यानात हे असू द्या, असू द्या, असू द्या, ध्यानात हे असू द्या. तोडाल वृक्ष जेव्हा ध्यानात हे असू द्या. कित्येक पाखरांच्या ध्यानात हे असू द्या, कित्येक पाखरांच्या तो आसरा असावा अंदाज कशाचा वाटे खरा खरा सावळा अंधार. आहा, हा शेर गझल शेर, हा शेर गझल शेर ज्याला आपण गझलमधला सगळ्यात उत्तम शेर मानतो. थोडा नाजूक, सुंदर आणि थोडासा विचित्र वाटणारा असा हा शेर आहे. तुमचं सगळ्यांचं ध्यान चाहा. जखमा कशा जखमा कशा कशा जखमा कशा कशा सुगंधी जखमा कशा झाल्या झाल्या कशा कशा सुगंधी जखमा कशा सुगंधी झाल्या जखमा कशा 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 सागम पग जखम गमा पाणी द प म प ग जखम निसानी दानी द प जखम प म प निसानी दानी द प म प ग म ग स गमा पाणी सा गमा पाणी सा गमा पाणी जखमा कशा झाल्या झाल्या का झाला जखमा कशा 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 झाल्या कशा झाल्या सुगंधी झाल्या त्या सगळ्या सुगंधी आहेत. दिसत विचित्र वाटणार होता जखमा कशा ते नीट करा आणि तिथं आमच्या आम्हाला जखमा होतील. ठीक आहे.
जगण्याला आधार हवा, तुझ्यासारखा यार हवा. क्या बात है, जीते रहो. जगण्याला आधार हवा, तुझ्यासारखा यार हवा. पाठीवरती नकोच मित्रा, छातीवरती वार हवा. जखमा अशा सुगंधी गरणीसा, जखमा कशा सुगंधी गारणीसा निधप, जखमा कशा सुगंधी गरणीसा निध निध प म प ग सा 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 जखमा कशा झाल्या कशा झाल्या कशा झाल्या कशा. आता मी वारंवार म्हणतो की कशा झाल्या कशा झाल्या, त्याचा अर्थ आहे की माझ्याकडे त्याचं उत्तर आहे. तुम्हाला पटतं का बघा. दारावरून माझ्या, दारावरून माझ्या त्यांची वरात गेली. दारावरून माझ्या त्यांची वरात गेली. मेहंदीत रंगलेली बरची उरात गेली. जखमा अशा नगरात आज त्यांच्या आहे म्हणे दिवाळी, आहे म्हणे दिवाळी. नगरात आज त्यांच्या आहे म्हणे दिवाळी. आम्हीच लावलेली पण ती धुरात गेली. जखमा अशा आता कशास त्यांची त्यांची आता कशास त्यांची पारायणे नाही. आता आता कशास त्यांची पारायणे नाही. माझीच भाग्यरेखा परत्या घरात गेली. जखमा अशा जखमा कशा जखमा अशा झाल्या कशा झाल्या. केलेत केलेत वार जाने केले वार, जाने केले वार जाने, तो मोगरा असावा अंधारी आकाशाचा, वाटे खरा हवा असावा. बहुतेक एक माणसाचा, बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा अंधारा अंधारा अंधारा. क्या बात है.